हे गाईज, नमस्कार सगळ्यांना. कशात सगळे? Payal Pratik व्लॉगमध्ये तुमच्या सगळ्यांचं परत एकदा स्वागत आहे गाईज. प्रतीक गेला नेहमीप्रमाणे मार्केटिंगला आणि मला एवढा दमका लागलाय कारण मी आली वॉक करून आणि वॉक केला, त्याच्यानंतर आल्यावरती परत घर आवरलं, झाडू मारला आणि केली तयारी माझ्या योगाची. पण योगा योगाला बसायच्या आधी मला जाम भूक लागली आहे, कारण काल रात्री एक वाजता मला उलटी झाली गाईज. रात्रीच्या एक वाजता उलटी केली आहे. सो त्याच्यामुळे आता खूप डेंजर मला भूक लागली आहे. आणि आता मी ब्रश केलाय, उठल्या उठल्या आंघोळ नाही केली आहे, तर ब्रश तर माझा झालाय. तर म्हणलं पहिलं काहीतरी खाते आणि मग योगाला बसते. जाम भूक लागली आहे त्याच्यामुळं चला आता आपण खाली जाऊया डायरेक्ट किचनमध्ये. ब्रश झाला त्याच्यामुळे मी खाऊ शकते आणि मी खाते. ब्रश केला की खाते, असं काही नाही मला आंघोळच पाहिजे प्रॉपर त्याच्यानंतरच मी खाते, असं काही नाही आहे माझं. जेव्हा मला वाटेल तेव्हा मी खाते. तर तुम्ही असं म्हणत असाल दीदी तू पारुशीच आहे आत्ता खातीये, तर मी ब्रश केलाय काय. <laughs> मी उठल्या उठल्या पहिला ब्रश करते कारण मला भूक लागलेली असते म्हणून मी काय पण खाते. सो चला इथं बघा, इथे झोपला दादू, इथं आर्यन, काकू स्पेशली बेडवरती एकटी झोपली आहे गाईज. आणि इथं मम्मी झोपते, इथं पप्पा झोपते. सगळ्यांची खाली अशी रांग लागलेली असते झोपायला आमच्या घरात. आणि पप्पा आणि प्रतीक गेल्यात, पप्पा डेअरीमध्ये आहेत आणि प्रतीक गेलाय मार्केटिंगला, मम्मी गेली आंघोळीला. इथं ठेवलाय चहा, हा ठेवायचा आहे गॅसवरती, पण हे माझे अंडे झाल्याच्या नंतर ठेवायचं आहे, अंडे होतील आता. इथे आज बीन्सची भाजी आहे. आता मी नाश्त्याला आणले, मला चहा बनवून आणि अंडे आणलेत आणि आपल्याकडे आहे बिस्किट. सो तुम्ही आता म्हणता दीदी तू चहा कशाला पितीये, सवय सवय जात नाही काहीच. जेव्हापर्यंत मला उलट्या होत होत्या तोपर्यंत मला चहासोबत नफरत होती, म्हणजे मी पित नव्हते जास्त जास्त काही मी पितच नव्हते. चार महिने मी पिला नाहीये. आता मी थोडा थोडा चालू केलं प्यायला, पण आता मला खूप तलब झाली आहे म्हणून मी थोडासा चहा आणलाय आणि त्यासोबत फक्त बिस्किट खाणार आहे, चहा नाही पिणार आहे. आणि अंडी खाऊन योगाला बसते लगेच.
किती पण आंघोळ करा, किती पण, दिवसातून चार वेळा जर आंघोळ केलं तरीही माझं ते तोंड आहे ते पारुसच दिसणार आहे, हे मला माहिती आहे. म्हणून टेन्शन नाही घेत मी. आता हेअरला पण ऑइल लावलंय, आता उद्या मी हेअर वॉश करत. आणि लाईफमध्ये टेन्शन नाही घ्यायचं, किती पारुशी वाटलं तरी पण आपण आंघोळ केलेली आहे. आता मी कधी ड्राय फ्रुट्स दिसतंय का तुम्हाला काही? सगळं पडतंय, दाखवायला गेलं की पडतंय. माझे नवरोबा पण आलेले आहेत, त्यांना भेटू आपण. हम खा रहे हैं बादाम, मनुका और इसको क्या बोलते हैं पता नहीं, हिंदी में क्या बोलते हैं. इथं आहे माझे नवरोबा, जे आत्ताच आले ते मार्केटिंगवरनं, लाईन लाईनवरनं सॉरी. यांच्या आंघोळीला पाणी लावलेलं आहे आणि आता हे आंघोळ करतील. मला जायचंय खाली, मी सकाळी जाऊन आले होते, <laughs> नाश्ता करायचं होतं मला म्हणून. आज सॅटर्डे आणि सॅटर्डे संडे दादूला टी आहे स्कूलला, म्हणून ते खूप उशीरपर्यंत आज झोपणार आहेत. आणि काकू पण आमची उशिराच उठती, कारण की काकूचं काम खूप जास्त उशीर आहे, एक वाजता कामाला जायला लागतं काकूला, त्याच्यामुळे आज सगळे रिलॅक्स आहेत. आज मी पण उशिरा चालली आहे. चला आता खाली जाऊ आपण आणि कोण उठले कोण नाही उठलं ते बघून येऊ. मग अशी गेले होते तर फक्त काकू उठली होती आणि मला वाटतंय पोरं अजून झोपले ते, प्रतीक पण म्हणलं झोपले ते. तर आता जाऊन बघू आपण काय करते ते.
उठव त्यांना आणि त्या नाव बोललो.
उठवते मी त्यांना दोघांना पण. तर काही कुकर लावलाय तो वरण भाताचा, पोरांना दुपारी वरण भात लागतो त्याच्यामुळे लावलाय कुकर. आणि आता नाश्ता दिलाय प्रतीकला आणि आर्यनला, कारण की दादू झोपलाय, तुम्हाला सांगितलं दादू काही लवकर नाही उठत. दोन भाऊ दोन भाऊ जरा ऍक्टिव्ह आहेत आणि इकडे बघा तिसरा भाऊ बघा, यांचं चाललाय नाश्ता.
नाही, आता दादी बरं आहे. काय झालं?
काकू गेली टेरेसवरती, दादू आत्ता उठलाय.
लग्नाची बात कुठे आहे?
किती वाजलेत बघा आता, टाइम बघा.
हॅलो, दही डबावर टाकलं.
जसं जसं प्रेग्नेन्सीचे दिवस पुढे पुढे चाललेत तसं तसं माझं पोट पण वाढतंय ना, त्याच्यामुळे मग किचनमध्ये थांबायला इथं किचन वाटा लागतोय माझ्या पोटाला, त्याच्यामुळे मग मला किचनमध्ये जास्त आता होत नाही काम. मग मी हळूहळू करते आणि मग आता मम्मी आणि काकू दोघी पण मला मदत करत असतात कामामध्ये. सरांचं जेवण झालंय आणि सरांनी काय केलंय तुम्हाला दाखवते, थांबा दाखवायचंय मला काहीतरी दाखवायचंय काहीच.
हॅलो.
इथं बघा, इथं बघा, हे बघा
बाहेर जा, बाहेर.
हॅलो अण्णा, हॅलो.
वर वर तेच वरती आहे, तो प्यायचा आहे मला, त्याच्यामुळे मी नाश्ता नाही केलाय, पिणार आहे.
वर तुला मी एक घेऊन आलो होतो, काय केलं ते? कधी?
वरती आले आणि आज किचनमध्ये डबल काम पडलं. चहा सांडला, किचन वाटतं धुतल्यानंतर इतका राग आला, परत धुतलं आणि वरती आले. माझ्या नवऱ्याला फक्त कळलं पाहिजे की हे संपलंय ते संपलंय, मग काय तो ना धडाधड ती वस्तू घेऊन येत असतो. नारळ पाणी संपले त्याला असं जसं कळलंय ना तसं तो नारळ पाणी घेऊन आला. आणि आज पाच आणलेत गाय. <laughs> जबरदस्ती प्या पीती मी आता नारळ पाणी. दम लागलाय खूप जास्त. कपड्याच्या करायच्यात घडी, जरा वेळ बसते आणि मग करते. पहिलं नारळ पाणी पिते.
तर झाली आमची झोप मस्तपैकी दोन तास. दोनला झोपलो, चारला उठलो आणि माझं
आपण चारला उठलो, दोन तास दोनला झोपून. खरं आपण दोनला झोपलेलो का? म्हणजे आम्ही दोन तास झोपून मस्तपैकी आमची झोप झालेली आहे.
हम्म.
आणि खाली जात नाही कारण मम्मी पण झोपली आहे.
चार वाजता पाच वाजता कोण खाली येऊन काय करायचंय?
हा ते पण आहे. आणि चहा पिऊशी वाटतोय, चहा सोबत मस्त खारी खाऊशी वाटती, पण आता ती खाली जावं लागणार आम्हाला बनवायला. जाऊ आपण थोड्या वेळात.
कुठं?
प्रतीक पण आलाय.
बघा
ते काय तुझं गप तिकडं
गाईस इथं बघा पप्पानी ठेवलाय आज चहा.
गप्प. अरे
दाढी मशी कटिंग करून आलेले आहेत आणि ते चहावर दणका. अद्रक टेचून आहे बघा, आहे का? अद्रक लसूण, अद्रक लसूणच म्हणते, अद्रक स्पेशल चहा आहे.
पापा की चाय.
इथे झोपली मम्मी.
आलो मी इथं, माझ्या मागं मागं आली. हे बघा कुठे गेली, हे बघा एवढे मस्त मागं मागं शेपटासारखी येते. दावा शेपूट बघा, आला शेपूट. शेपूट कुठे आहे बघा, नुसती शेपटासारखी माझ्या मागं मागे येते.
मग तुझ्या मागं नाही फिरणार तर कोणाच्या मागं फिरणार? एकच नवरा आहे मला, एकच नवरा आहे मला.
पण मी काय पळून चाललो का दुसऱ्या पोरी सांगत चाललो फिरायला? हा मग एवढं काय मला लक्ष ठेवायचं माझ्यावर? धर लय लक्ष ठेवते, मला बघून पण येत नाही कुठल्या पोरीकडे. चावट चावट प्रति चहा प्यायचं सगळ्यांचं चाललेलं आहे, चहा पिते ते. आणि आता मी पण चहा पिणार आहे. तर मी चहा पिणार आहे आपला काला करून. आपली डिश डिशमध्ये टाकणार खारी आणि खारीवर खाणार आहे चहा बुडवून डायरेक्ट काला करून. बुडून बुडून एक एक खायला माझी येत नाही, एकदम बुडवायचं मग खायचं.
दे मला पण, चल ये लवकर, ये इकडे चल.
तर चला आता खातो आम्ही. गेलो दादाला गेलो कटिंग आणायला करून, तर मी ते वेगळंच काय तर बघतोय.
हम्म.
कधीपासून कधीपासून
अरे मी हे वरती घातलं होतं, व्हिडिओ व्हिडिओ मगाशी करत ते घातलं, मग मी काढलंच नाही. माझा हात लय मोठा झालाय आणि ह्या बांगड्या छोट्या झाल्या ते.
बघ पहिल्यांदा पाहायला काय आता वाटतंय जरा बाय पण वाटतंय जरा.
ए पहिल्यांदा नाही, पहिले घालायचे मी. मी सांगते मी का नव्हते घालत.
आमच्यामध्ये ना पहिलं आता मिस्त्री लावली म्हणून मग मला चेहरा नको घेऊ माझा.
मी
आपल्यामध्ये का हो भाऊजी, बाईच्या हातात जर बांगडी नसल त्या बाईला स्वयंपाक करून देत नव्हती
हा हा
मी का नाही घालत सांगते तुम्हाला.
छोट्या हाताने.
हा तुमचा हा तुमचा मुलगा आहे ना,
अरे तू तू घालायचा विषय नाही त्यात
बर.
त्याला पट्टीचा आवाज आला बेडवरती, तो झोपलेला असेल ना, पाय जरी हलला ना आवाज कशाला करतो, बांगड्यांचा आवाज आला ना त्याची झोप मोड होणार.
हा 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 हा. मग आता काय, पती सांगत तसं ऐकलंच पाहिजे, बरोबर आहे.
मग मी नाही घालत,
मग तिचा दोष नाही, तिला तिला
मी नाही घालत, माझा दोष नाही.
का घेणार मिक्सी का लावली मला काय सांगते?
मिस्त्री लावली मी. आपल्यामध्ये म्हणलं पहिलं छोट्या हाताने स्वयंपाक करायचा नाही.
नाही नाही नाही, लय बंधन होती.
बांगडी आता पहिली माझं कसं होतं, सासू मला बांगडी टिकत नव्हती
बोलूच नको,
हा.
काचाची.
तुला सांगितलं होतं.
जरा येईल जाऊन आला परत.
बांगडी नव्हती काढायची टिकत, बांगडी ना फुटली, बांगडी जर फुटली तर मी स्वयंपाक नाही करायचा. जेव्हा बांगडी भरून येईन हातामध्ये तेव्हा स्वयंपाक करायचा.
हो. पदर सरला पत्तरी पाहिजे डोक्यात.
बांगडी असणाऱ्या बाईच्या हातचा स्वयंपाक खायचा, असं आमच्या खानदानीमध्ये होतं.
डोक्यावर पदर नाही, फक्त सांगा इथला केस निघला तिथला केस निघलाय म्हणून.
आता काय गुडघे.
मी आल्यासारखी कर म्हणलं नाही, नाही कापली.
किती केस कापली? एवढी कापली का? एवढी तर केस कापली का त्या डोक्याची?
त्याची लाईफ आहे, ते तिथं ठरवल. तो ऐकतो कधी आपलं?
मला दिसतच नाही केस कापलेले.
चेहऱ्याचं पण फेशियल करून आला का काय?
हा
फेशियल फेशियल करून आला चेहऱ्याचं.
नाही, चेहऱ्याला काय नाही केलं,
नाही, एवढा पैसा कोणाकडे फेशियल? मी कधी की फेशियल केला नाही.
पण केस दिसत नाही कापलेले. आणि पप्पा आता म्हणले तू केस नाही कापली होय, आले आले त्याला पच्चे दाखवायला लागला आता दादूला. चल जाऊन ये म्हणतोय परत. सेम तात्यासारखं दिसतं ना पण दादू.
तो तो फक्त गोरा पाहिजे होता, त्याला कोरियन कोरियन ट्रीटमेंट करून आणायला लागला.
गोरच आहे, गोरच आहे. हो
तो कोरियन लोकांसारखा लुक ठेवायला लागला तो, का नाही?
खरंय खरंय.
बरोबर का नाही? आजकालच्या पोरीला जेनजी असतात ना, जेनजी जेनजी जनरेशन आहे ती जनरेशन, त्या लोकांना कोरियन कोरियन पोरीला कोरियन आवडत ना, म्हणून तो कोरियन ठेवायला
मला म्हणला मी बरोबर ओळखलं. हा
पोरी
लागला हेअरस्टाईल.
पण मी बरोबर ओळखलं होतं की नाही
गोरा नसलो म्हणून काय झाले
मला सांग, मी बरोबर ओळखलं होतं की नाही?
काय?
जिमला जाऊन हा दुसऱ्या मुलांचं बघून आलेला आहे म्हणूनच केस कापायचं म्हणतोय.
हा जिमला गेल्या बा पोरं बघितलं असेल कशी राहतात कशी नाही, त्यांचं बघून राहायचं.
आणि हा जेल बिल लावून
कुठे गेला? नशीब आहे यांना नाही, पहिले शिवाय दिलं असतं.
काय केस
या या
गेली का काय बघ.
ते जाऊन दे.
आता तुम्ही काय अकरा वाजेपर्यंत हलणार नाही.
बनसोडे मावशींचा ऐक ना, बनसोडे मावशींचा एकदा लकी ड्रॉ मध्ये नाव पुकारलं होतं तर त्या घरी होत्या.
माझ्या पहिल्या नंबर येणार आहे गपरे तू. आणि कुटी मलाच येणार आहे आणि घ्यायला तुला फोन करणार आहे, घ्यायला तू ये.
ऐका ना मी काय म्हणते, एकदा नाव पुकारलं होतं तेव्हा झोपल्या होत्या घरी, तेव्हा साडी गेली, तेव्हा साडी गेली दिली नाही, कारण की
हा, मग नंतर पळत पळत गेलो होतो मी,
म्हणून
नंतर मी पळत पळत गेले होतो.
तरी नाही दिली.
हा,
आज सात वाजता
पहिल्या पाठ
आज मी बसणार आहे आणि कुटी घेऊन येणार आहे.
तयार झाल्यात
का
बघा, स्कूटी आज घेऊन येणार आहे.
कुठे घेऊन
ए, कुठे गेली का ते विचारायला आलो.
बाथरूम मध्ये गेली, यायला लागली तिला अजून अर्धाच लागल.
मम्मी आठ वाजता येते.
आता आठ वाजता जायला उगा जाऊन बसायचं की काय? कोण कोण काय काय घेऊन काय काय घेते ते कोण बघणार?
<laughs> चिटिंग झाले तर
मी पण नाही येणार, मी पण नाही येणार आहे आज.
पायलचं पण नाव नको म्हणलं टाकायला. पायल ना पायल टाक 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 टाक, काय नाव टाकायचंय तिथे जाऊन बसायचं दहा वाजेपर्यंत थंडी गाठायचं.
गप तू गप, मला तर टाक पाहिजे होतं. बसणार नव्हते मी, मी लकी ड्रॉला जाणार होते डायरेक्ट उशिरा.
हा हा बस तर एक चक्कर मारून तरी पण
काय बस शांत.
कुठे चालले तुम्ही?
असं तर बस.
मला ड्रेस आणायला जायचंय.
कशाला लकी ड्रॉ?
ऑनलाईन मागवून घेतो मी
नाही, मला ड्रेस जाऊनच घ्यायचा,
का?
तुम्हाला बक्षीस आहे? तुम्हाला बक्षीस कसले?
जाऊन घेते,
कुठे तुम्हाला लागणार आहे?
घालून बघता एकदा, जाऊन घेते.
भारी आहे मग, मजा आहे मग.
हे नाही बाबा, तुला आवडत नाही कसं कापलेली? तुला आवडलं संपला विषय आता.
आता नाही.
तो गेले ते बोलतो गेले, मी
नाही आवडले नंतर.
तू दिलती का आपण परत?
परत नाही जाणार आता. गाडीचं पेट्रोल परत वीस रुपयाचं गाडीचं पेट्रोल जाईल.
राव आता पाचशे.
तर चला, तर चाललंय. मम्मी गेली पळत पळत मम्मीच्या मागे. का कोणीच्या घरात पाय पण नाही ठेवला आलेला आहे घरात पाय तोंडात पाय दिलं की विसरलं की गायब.
आणि साखर खाऊन गेली जाताना नंबर लागाव म्हणून, नाही नंबर लागाव म्हणून तोंड गोड करून गेली.
का एनर्जी? अरे देवा. आणि तिला ती मला तिला तेच पाहिजे नसतं, ती ऍक्टिव्ह असते या गोष्टी. मम्मी गेली आणि मम्मीचा फोन आलता, आवाज नाही आला. पण नंतर मावशी मम्मी मावशी म्हणली मम्मी स्टेजवरती गेली गेम खेळायला. तिथं पाहायला म्हणलं हां
स्टेजवरती नाही गेली, गेली खाली अजून. मग स्टेजवरती एक एक जाईल ना.
ती गेम खेळायला गेली. तर म्हणलं चला आता आपण मम्मीचं गेम तुम्हाला पण दाखवणं गरजेचं आहे. नंबर आला तर आला ना आला ती गोष्ट वेगळी आहे, पण मम्मी गेम खेळते आणि कशी खेळते तुम्हाला दाखवल, बाहेर दाखवल. कारण सगळ्या तिथं लेडीज असणार, भरभरून लेडीज असणार. मला पुढे जाऊन काय व्हिडिओ काढायला जमणार नाही. तर बघू जेवढं पॉसिबल असेल तेवढं करू, नाही तर लांबनच आपलं जी स्क्रीन लावली एल ई डी त्यावर फोकस करून दाखवतो तुम्हाला. चला आता भेटू आपण.
पण अजून कुकर व्हायचं आहे.
अजून कुकर व्हायचं आहे तर कुकर मग आल्यानंतर करू नाही शकत ना.
नाही
हां मग कुकर अजून कुकर व्हायचं तर तोपर्यंत मम्मीचं खेळणं होऊन जाते.
लगेच खेळ चालू नाही होत. आता कॉमेडी करणार, नाव घ्यायला लावणार.
आठ वाजले, आठ वाजले तर दोन दहा वाजता कार्यक्रम संपतो. दहा वाजेपर्यंत कोण म्हणलं?
नाही, बारा वाजेपर्यंत कार्यक्रम आहे. हो,
लोक म्हणलं परमिशन नसती.
बारा वाजेपर्यंत आहे.
बघू आपण तुम्ही
एवढा मोठा ठेवलाय कार्यक्रम, एलईडी स्क्रीन वगैरे लावलीये.
दहा वाजेपर्यंत परमिशन असती. दहा तू तिकडे करोडोने खर्च कर, पण दहा वाजेपर्यंत परमिशन असती.
नाही करोडनी करोडनी.
चला आता
गाईज आम्ही आलो इथं होम मिनिस्टर बघायला आणि बायका काय नाचतात आहे, लोळून लोळून नाचतात आहे, कारण की पहिलं बक्षीस होम मिनिस्टर मध्ये फ्रीज आहे म्हणून.
नागिन डान्स मध्ये अफजल पण आला होता एक.
तुम्हाला दाखवते. आता डीजे बंद झालाय म्हणून मी बोलते. आता तुम्हाला दाखवते कशा बायका नाचायला लागल्यात स्टेजवर जाऊन.
तुम्ही फक्त लहान बाळ आहात, तुमची खेळणं कोणतरी घेतले काय जे काय असेल तुम्हाला रडायचंय, पप्पा पप्पा करत माझ्या मागे यायचं काहीच कारण नाही. ओके चलो स्टार्ट. ओके, स्टेजवर येऊन खेळायला कोण कोण इच्छुक आहे हात वरती करा बरं. बघा. ओके कमॉन, जल्दी लवकर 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 बघूया कुठली नवरी तयार होतीये आधी. आज लाजिरी ताई तू होणार नवरी. जरा बाई माणसावानी चाल की आज सहा काय चालतं. काय नाव बाळा तुझं? विनय. तुला कसं वाटतंय बाळा आज?
मला चांगलं वाटतंय.
काय वाटतंय?
चांगलं.
ह्याला चांगलं वाटतंय, ह्याच्यासाठी जोरदार टाळ्या.
आलो जाऊन आम्ही खालती तर कार्यक्रमाला. आल्यावर जेवण वगैरे केलं. मम्मी काय अजून आले नाही, काकू काय आले नाही, पप्पाने मी आणि पाहायला जेवण करून घेतलं. मम्मी बस इथं गाठात खूप थंडी आहे तिथं. म्हणलं नको बाबा पाहिजे घरी चल, लॉग एडिट करायचं आहे. दहा वाजले रात्रीचे आणि लॉग एडिट करायचा परत वेळ लागतो, सकाळी परत मार्केटिंगला जायचं आहे. त्यामुळे म्हणलं पायल कॅन्सल जायचं, परत नाही गेलो. कंटाळा येतो, थंडी वाजते खूप.
फुल टाईम चालू असतो, त्यामुळं नाही गेलो. मग मी पहिल्या राऊंडला गेली तिथं खेळायला आणि पहिल्या राऊंडला काय तिला हार्ड टास्क आला वाटतं काहीतरी, केसांमध्ये काहीतरी क्लिपा लावल्या होत्या त्या काच पाडायच्या. तर विषय कसा जमलं नाही आणि तोपर्यंत आम्ही उशिरा गेलो होतो. तो काय किस्सा आहे ते तेवढी सांगाल बहुतेक. आता तर आम्ही वरती आलो आहे, वरती मला ब्लॉग एडिट करायचा पोस्ट करण्यासाठी आणि पायाला गोळ्या वगैरे पण टाईमवर खावं लागतात, त्यामुळे म्हटलं जाऊन दे. चला भेटूया आता आपण. नाही नाही भेटू कशाला, अजून ब्लॉग करू. पाहायला काय बोलायचं असलं मी कसं करू ब्लॉग स्वतः एंड करू.
तर गाईज आम्ही तिथून होम मिनिस्टर होम मिनिस्टर बघून लवकरच घरी आलतो, कारण की थंडी खूप जास्त होती आणि तिथं सग एवढी गर्दी होती. माईकचा आवाज म्हणजे तो साऊंडचा आवाज पण होता ना, तो खूप लाऊड होता. मग काय केलं, मम्मी तर पहिल्या सीटवर जाऊन बसली होती, पहिल्या खुर्चीवरती, आणि मम्मीला पहिल्याच राऊंडला बोलवलं, पण ना तेव्हा आम्ही घरी होतो कारण कुकरच्या शिट्ट्या झाल्या नव्हत्या, खरं सांगतो तुम्हाला. मग ते क्लिपांचं होतं, क्लिपा लावल्या होत्या केसांमध्ये आणि मम्मी ते चॅलेंज हारली. मग ती नेक्स्ट राऊंडमध्ये नाही गेली मम्मी. मग मम्मी पण बोर झाली आणि तिथे बायका लोळून लोळून डान्स करत होत्या त्या स्टेजवरती. तसं तर मम्मीने केलं नसतं आमच्या. तर जाऊन द्या, काय नाही. आता कार्यक्रम बघत बसली मम्मी. आता वाजले ते बारा, अजून कार्यक्रम काय संपलेला नाही. आणि आम्ही कधीच आलो, आम्ही दहा वाजता आलो. त्याच्यानंतर आम्ही जेवण वगैरे केलं. हा
सांगितलं
तू सांगितलं सगळं,
आताच बोलले
परत परत बोलले काहीच मी. आता जाऊन द्या, काय नाही विषय तरी पण. चला आता <laughs> मी पण आता फ्रेश झाले, तोंडात पाय धुवून दूध घेऊन आले मग गरम करून खाली जाऊन. आणि लवकरच म्हणजे उद्याच आता मी आहे ना इंडक्शन गॅस घेणार आहे. पास झाला आता. सकाळचं पण गरम पाणी प्यायचं असतं मला, मग ते ते मला खाली जावं लागतं सात वाजता उठून, मग ते पाणी आणण्यासाठी खास. मग परत वरती यावं लागतं, मग परत अंडी उकडण्यासाठी परत खाली जावं लागतं, परत ते अंडी झाल्यावरती परत खाली जाऊन ते वरती घेऊन यावं लागतात. मग अशा म्हणजे माझ्या सकाळच्या दहा चक्रा होतात खाली वर जिना करून करून. आणि त्याच्यामध्ये माझी कंबर खूप जास्त दुखते, पाय पण दुखतातच. आणि मग सारखं वर खाली केलेलं पण चांगलं नसतं. मग त्याच्यामुळे मी इंडक्शन गॅस आणणार आहे वरती. कधी कधी मला गरम पाण्याची पिशवी पण लागते कंबर दुखते म्हणून. मग ते पाणी पण मी म्हणजे कधी कधी पाणी नसतं गरम, त्याच्यामुळे मग मी जाऊन दे जाऊन दे म्हणते. आणि कधी असं कफ वगैरे झाला मग तर हालतच बुरी आहे थंडीमध्ये. त्याच्यामुळं प्रतीकला म्हणलं आपण एक इंडक्शन गॅस घेऊ बाबा प्लीज, लागणारच आहे आज ना उद्या. गरम पाण्यासाठी का होईना, गरम पाण्याच्या पिशवीसाठी का होईना लागणारच आहे. मग आता मी करते इथं बघा ड्रायफ्रूट भिजत टाकतेय. हे रोजचं काम आहे आणि रोज मी विसरते, प्रतीक मला आठवण करून देतो की तू केलं का, काल नव्हतं केलं, परवा नव्हतं केलं, तसंच खाल्लं होतं मी, भिज न भिजवता खाल्लं होतं. प्रतीक आता म्हटला पहिली उठ आणि जा तिकडं, ते ड्रायफ्रूट भिजत टाक आणि दूध पिऊन घे, गोळ्या खायच्या त्या अजून. <laughs> तर ते सगळं आता आपण करूया. ठेवलेत मी ह्याच्यात आता ड्रायफ्रूट भिजत. त्याच्यानंतर हा नारळ पाणी आत्ता प्रतीकने फ्रीजमधून आणून ठेवलाय, आत्ताच ठेवला आणून, कारण मला सकाळी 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 उठल्या उठल्या हा प्यायचा आहे, फिनिश करायचा आहे. सो बघा कसा नवरा आहे माझा. सकाळची तयारी आत्ता करून ठेवली त्यांनी, नारळ पाणी आणून ठेवलंय. सकाळी मला तो प्यायचा उठल्या उठल्या. आणि आता गोळ्या खाते, दूध प्यायचंय अजून, दूध पण घेऊन आले पण ते गार झालं आता थोडंसं, म्हणून ह्यासाठी आपल्याला वरती पण एक गॅस पाहिजे. प्लीज अंगावर घेतोस का? चला गाईज, दूध वगैरे पिऊन झालं, बिग बॉस बघून झालं. आज विकेंडचा वार होता आणि असा आमचा दिवस गेला आजचा, तुम्ही बघितला असेल ब्लॉगमध्ये. आणि मम्मी घरी आली आत्ता, साडेबारा वाजले ते, आणि मम्मीला काही गिफ्ट नाही मिळाले गाईज. शेवटी होतं सगळ्यांसाठी गिफ्ट होतं, काहीतरी होतं, पण बायकांची खूप जास्त गर्दी होती म्हणून मम्मी तिकडे नाही गेली. मम्मी पण वैतागली असणार एवढं वेळ बसून बसून. तर मम्मी तशीच घरी यायला लागली. फोन केला होता आत्ता आम्ही, तर निघली होती यायला, आता येईल पाच दहा मिनिटांनी. पण आता आम्ही झोपतोय, खूप जास्त उशीर झाला. तर चला बाय बाय सगळ्यांना, भेटूयात उद्या नवीन ब्लॉगमध्ये. आणि उद्या आमच्या मैत्रिणीचं लग्न आहे गाईज, सो आता झोपूया आणि उद्याच्या दिवसाची वाट बघूया. Bye bye.